Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महाराष्ट्रातील नव्हे, अखंड भारतातीलच काय परदेशी भक्तांना मराठी महिन्याच्या आषाढ महिन्यातील आषाढी वारीची उत्कंठा शिगेला लागून राहत असते. या वारीमध्ये दिंडीत अनेकांना विद्यापीठीय पुस्तकी शिक्षणापेक्षा जीवनातील कित्येक पटीने अनुभव देत असते. या वारी दिंडीत वैष्णवांचा मेळा आपल्या विठ्ठल भक्तीमध्ये तल्लीन होऊन विठुरायाच्या दर्शनासाठी भेटी लागी जीवा एक उरामध्ये ऊर्जा आणि ओढ घेऊन पायी चालत मार्गक्रमण करत असते. संत गाडगे महाराजांच्या उक्तीप्रमाणे देव दगडात नसून देव कायमस्वरूपी माणसात असतो. म्हणूनच एस व्ही हेअर स्टुडिओ अकॅडमीचे संचालक श्री विजय वाघमारे सर आणि श्रीमती शिल्पा जयमणी यांनी आपल्या विद्यार्थ्यांसमवेत आपण या समाजाचं देणं लागतो या प्रांजळ भावनेतून माणुसकी धर्म निभावत देहू येथून निघणाऱ्या संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबांच्या पालखीतील वारकरी भक्तांची सेवा केस कापून दाढी करून त्यांच्या मालिश करून सेवा अर्पण केली. वास्तविक पाहता या आजच्या आर्थिक स्पर्धेच्या धावपळीच्या युगात आपण समाजाचं देणं लागतो या भावनेतून बॅक टू सोसायटी म्हणून अशी निस्वार्थ भावनेनं काम करणारी लोक कमी असतात. केलेल्या कामाचा गवगवा न करता आपल्या विधायक मार्गाची पायवाट महामार्गाच्या दिशेने आपसूक जात असते. पर्यायाने प्रेमाने जग जिंकता येते याची प्रचिती साक्षात या आळंदीच्या ज्ञानेश्वराच्या दिंडीतील माऊलींच्या सेवेतून परमार्थ घडून महत्तभाग्य प्राप्त होत असे. याची देही याची डोळा हे सुख, त्याग, सेवा, समर्पण ही चतुसूत्री राबून हे शिल्पा मॅडम आणि विजय सर हे दाम्पत्य विठ्ठल सेवा करतात हे वाखाणण्याजोगे आहे. नव्हे, समाजातील सर्वांनी घ्यावा असा पायंडा पाडत आहेत हे मात्र नक्की खरं. खरोखरच एखाद्या व्यक्तीचे कौतुक करावे तेवढे कमीच असते. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले त्यांची सेवा बजावून एस व्ही हेअर स्टुडिओ अकॅडमीचे मालक विजय वाघमारे आणि शिल्पा जयमणी हे आपण इतरांसाठी काहीतरी करू शकतो या भावनेने ते समाजकार्य करतात.
काशीनाथ रामचंद्र मिठ, गाडेगुंडवाडी.
कुठून आलात? बर, दरवर्षी जाता वारीला?
दरवर्षी.
कसं वाटतंय?
बरं वाटतंय बघा, हे तुमचा मेळावा सगळा बघून पांडुरंगानं असंच तुम्हाला यास द्यावं, पाठिंबा द्यावा एवढेच इच्छा आहे आणि कायम असं येता जाता राहावावं.
तुमच्या पायांचा मसाज करण्यात आला, दाढी करण्यात आली, ह्या सगळ्या स्टुडंटकडनं कसं वाटलं तुम्हाला?
आणि हो, सगळं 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 बेस्टपैकी वाटलं, हे सगळं व्यवस्थित वाटलं. या साहेबाजीने आमची काय ओळख आहे.
चांगलं वाटलं? हां, दरवर्षी करतात ते?
हाय हाय मग दरवर्षी दरवर्षी.
वा वा.
आणि यांची आमची माहिती झाली, आता लगेच आम्हाला वळखत्यात, नमस्कार करतात. बास, आम्हाला एवढंच आशीर्वाद आणि तुम्हाला पांडुरंगानं आशीर्वाद द्यावा, काय कायम असं राहावावं, ताकद अंगात द्यावी. हां, एवढं झालं की बास बघा.
अजून सलून उघडं म्हणून सांग त्यांना, अजून बिझनेस वाढवावा.
द्या आशीर्वाद.
सांगली जिल्हा.
बरं, कसं वाटलं तुम्हाला दाढी वगैरे करून दिली यांनी?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हो.
हां, चांगले आहे, चांगले आहे सेवा आपली.
बाकी सलून हे सलून कसा फरक वाटला?
एक नंबरची सेवा चांगली आहे. आशीर्वाद आपला आहे.
घरच्या सलून इथे सलून कसं काय फरक वाटला?
एक नंबर.
बरं, मसाज करून दिला त्यांनी, ते कसं वाटलं तुम्हाला?
आहे, चांगला आहे, चांगला आहे. हा, गोड आहे आपल्याला, चांगला आहे.
मी सांगली जिल्हा, तासगाव.
दरवर्षी जाता वारीला?
कसं वाटतंय मसाज मसाज?
म्हणजे तुमची जी सेवावृत्ती आहे, जी आम्ही वारकरी लोक आहो, येतो इथून तिथून वारकरी लोक आम्ही इथून तिथून येतो, ते आम्ही कंटाळा वगैरे असतो, हे असतो, तुम्ही जी सेवा करताय आमची मानवता भावनेतून, जी आम्हाला अफलातून आवडते की निशुल्कपणे कोणत्याही प्रकारचं मनात न ठरवता हे करता, आमच्यासाठी जे तुम्ही वेळ देता, कारण वेळ देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पैशापेक्षा मनी हे महत्त्वापेक्षा वेळ महत्त्वाचा आहे. तो वेळ तुम्ही देता आणि तुम्ही आमच्यासाठी काही तर वारकऱ्यासाठी करू शकता. आणि माणुसकी ही भावना अजून विठू माऊलीच्या पावन पंढरीमध्ये आहे, जिवंत आहे. ह्याबद्दल आम्हा तुम्हा सर्वांचं, तुमच्या राष्ट्रपहार जी तुमची संघटना असेल त्या संघटनेचं आम्ही सर्व वारकरी संघटनेमार्फत आभार मानतो आणि तुमच्या ऋणात राहण्याचा प्रयत्न करतो.
विठुरायाकडे काय मागणी करतात?
विठुराया तर काय नाही सर, सर्व महाराष्ट्राला आमच्या सुख, सर्व महाराष्ट्राच्या लोकांना आमच्या सुखासमाधानात पाऊस वगैरे व्यवस्थित होऊन, पावसाळा व्यवस्थित होऊन रोगराईपासून मुक्त कर, एवढीच विठुरायाकडे आम्ही मागणी करतोय.
हेलो, हमारा नाम शिल्पा जयमनी है एंड 2015 से हम एकेडमी रन कर रहे हैं अलॉन्ग विथ विजय वाघमारे. हमारा जो एकेडमी है basically for hair, makeup and nails का है एंड 2015 से हमारा एकेडमी अभी तक हर महीने वेरियस आश्रम को जाते हैं हम एंड वहाँ पे हमारे सर्विसेज प्रोवाइड करते हैं अलॉन्ग विथ ट्रेनिंग. एंड हमारा मेन जो फोर्टे है वो है हेयर एंड एवरी मंथ लगभग हमारा 20 to 30 students के एडमिशन्स होते हैं along with placements and that's it. Yeah.
Hi, me Vijay Waghmare, founder of SV hair studio and academy. मी कोथरूडवरून आहे आणि मी आणि ही आमची सगळी टीम, मी आणि शिल्पा मॅमनी आम्ही जो SV hair studio हा ब्रँड चालू केलेला आहे, ते एक आम्ही लोकसेवा पण प्रदान करतो आणि प्लस सलॉन इंडस्ट्री आणि अकॅडमीमधले जे पण कोर्सेस आहेत त्या सगळे चालवतो. याच्यामध्ये लोकांना फक्त शिकवून नाही मोठं करता येत, तर त्यांना सामाजिक ज्ञान देणं पण महत्त्वाचं आहे. तर आम्ही ही जी सेवा देतो त्यामार्फत आम्ही लोकांना लोकसेवा पण देणं, त्यातून एक माणूस कसा असतो ते घडवणं आणि प्लस त्यांना एज्युकेशन देऊन त्यांचं स्वतःचं करिअर करणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो आहे. याच्यामध्ये ही जी आम्ही सेवा मागच्या 5 वर्षापासून देतो आहे, या सेवेमधून आम्हाला एक स्वतः आत्मीय आनंद पण मिळतो आहे आणि प्लस समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं, ज्यामार्फत आम्ही ही सेवा प्रदान करतो. त्यातून आम्हाला काहीतरी एक वेगवेगळी अनुभूती मिळते, त्यामुळं आम्ही सगळेजण येतो आहे आणि अशा प्रकारची सेवा देतो आहे. ह्या सेवेमध्ये जे वारकरी लोकं आहेत त्या वारकरी लोकांचा जो आनंद आहे, त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो खरंच आम्हाला खूप एक वेगळी अनुभूती देऊन जातो आहे. प्लस आम्ही बाकीच्या ज्या सेवा देतो, वृद्धाश्रम, अनाथ आश्रम अशा आश्रममध्ये जाऊन पण आम्ही सेवा प्रदान करतो.
त्यामध्ये आम्ही प्रत्येक वर्षी जातो, प्रत्येक महिन्याला जातो, पण ह्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही येतो त्यावेळेस हे जे लोक आहेत हे वेगळा आशीर्वाद पण आम्हाला देतात आणि प्रत्येक वर्षी लोक याची वाट बघत असतात किंवा वारकरी लोक ज्यावेळेस येतात त्यावेळेस प्रत्येकाचे वेगळे अनुभव असतील आणि प्रत्येक वर्षी प्रत्येकजण विठुरायाकडे काहीतरी मागणं मागतं, पण आम्ही कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता यांची मोफत सेवा करतो. ही आमची सेवा मी फक्त एकटाच प्रदान नाही करू शकत आहे, त्यामुळे ही सगळी टीम मला सहकार्य करते. प्रत्येक वर्षी आमच्याकडे नवीन नवीन स्टुडंट येतात, अकॅडमीमधले स्टुडंट असतील किंवा सलॉनमधले स्टाफ असेल, आम्ही सगळेजण मिळून इथं दरवर्षी ही सेवा प्रदान करतो. त्यामध्ये एक वेगळा अनुभव आहे आणि एक आत्मीय समाधान पण आहे की आम्ही समाजासाठी काहीतरी देतो आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.